नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. रुकडे जैन विवाह संस्थेच्या वतीने कल्पवृक्ष गार्डन येथे रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन.
कुंभोज, राहुल रत्नपारखे. रुकडे जैन विवाह संस्थेच्या वतीने जयसिंगपूर सांगली रोड येथील कल्पवृक्ष गार्डनमध्ये महाराष्ट्र कर्नाटक राज्यव्यापी अकरावा वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. या राज्यव्यापी वधूवर परिचय मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी पंचायत समिती सदस्य मिरज डॉक्टर जयपाल चौगुले उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख उपस्थितीमध्ये खजिनदार दक्षिण भारत जैन सभा बाळासाहेब पाटील, संजय पाटील कोथळीकर, जयसिंगपूर नगरसेवक, सेक्रेटरी वीर सेवा दल मध्यवर्ती समिती अजित भंडे, सुरेश चौगुले, सन्मती संस्कार मंच सांगली यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. या वधूवर पालक परिचय मेळाव्यासाठी जे मुली उमेदवार मेळाव्यात स्वतः उपस्थित असतील त्यांना मोफत प्रवेश दिला जाईल. त्यामुळे इच्छुक मुली उमेदवार यांनी जास्तीत जास्त संख्येने तसेच मुलांनीही रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता मेळाव्यास उपस्थित राहावे. तसेच नवीन नाव नोंदणी करण्यासाठी जास्तीत जास्त मुलामुलींनी या मेळाव्यास उपस्थित राहण्याचे आवाहन जैन विवाह संस्थेचे प्रमुख अनिल रुकडे यांनी केले आहे. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.